अमरावती जिल्ह्यातील एकमेव शासकीय रुग्णालय समजले जाणारे जिल्हा सामान्य रुग्णालयात दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढतच असल्याने येथील बेडचा प्रश्न आता पुन्हा निर्माण झालाय. अनेक वर्षांपासून हा प्रश्न अद्यापही निकाली लावण्यात प्रशासन यशस्वी झाले नाही. वरिष्ठ स्तरावर मागणी करण्यात आली, कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली, मात्र अद्यापही प्रश्न निकाली लागू शकला नाही. यासोबतच या रुग्णालयात सुविधेचा प्रश्न सुद्धा आता ऐरणीवर आला आहे. अमरावती शहरातील रुग्ण तर मेळघाट येथील गरीब रुग्ण आपल्या मोफतचा उपचार घेण्यासाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल होत असतात. दिवसेंदिवस याच रुग्णालयात रुग्णांची संख्या झपाट्याने वाढतच आहे. अनेक उपचारांचे अनेक कक्ष असल्याने एकीकडे डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या संख्येचा तुटवडा तर दुसरीकडे अनेक वर्षापासून खाटांचा प्रश्न निकाली लागला नाही. अशात आता एकाच बेडवर दोन दोन रुग्ण उपचार घेत असल्याचे दिसून येत आहे. रुग्णालय प्रशासनाने याआधीही वरिष्ठ स्तरावर बेड वाढवण्याचा अहवाल सादर केला, मात्र अद्यापही यावर अंमलबजावणी करण्यात आली नाही. यावर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांना विचारले असता रुग्णांची संख्या वाढत आहे, त्यांना डिस्चार्ज होण्यासाठी वेळ लागत असल्याने काही वार्डात एका बेडवर दोन रुग्ण असल्याचे सांगितले.
पेशंटची वाढ झालेली आहे, पण शक्यतो आम्ही पेशंटला बेड देण्याचा प्रयत्न करतो. पेशंट ज्यावेळेस डिस्चार्ज होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे काही वेळ एका बेडवर दोन वार्ड असू शकतात.
काही वार्ड बंदसुद्धा आहे आणि अशातच एका बेडवरती दोन पेशंट दिसत.
नाही, वार्ड मॅक्झिमम वार्ड चालू आहेत. आता एक ठिकाणी आपण ICUचं काम चालू करणार आहे, म्हणून ते वार्ड बंद केलेलं आहे. तर BNC ते काम चालू करून टाकलेलं आहे.
वार्ड नंबर 9, 10 आणि 8 हे 2-3 वार्ड मध्ये
नाही, आठमध्येच आपण ICUचं काम चालू करायला लागलो. 10 वार्डसुद्धा चालू आहे, तिथे आपण इन्फेक्शियस पेशंट घेतो.